नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या Kolhapuri Style या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण बेकरीतील सर्वच पदार्थ अगदी आवडीने खातो आणि आपल्याला जे काय हवं आहे ते आपण नेहमी बेकरीतून आणत असतो. पण आपण हेच बेकरीत मिळणारे पदार्थ जर घरी बनवले तर घरच्या घरी बनवलेले असे पदार्थ खाण्यात अजूनच मजा येईल. म्हणूनच अशाच पद्धतीचा एक बेकरी स्टाईल पदार्थ आपण आज पाहणार आहोत. आशा आहे की तुम्हाला हा माझा पदार्थ नक्की आवडेल. मग वेळ कशाला घालवायचा, चला मैत्रिणींनो, आज आपण एकदम बेकरी स्टाईल नानकटाई घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. आज मी तुम्हाला जी नानकटाईची रेसिपी सांगणार आहे ती अगदी कुणालाही जमेल अशा पद्धतीची आहे. त्याचबरोबर यासाठी घेतलेलं जे साहित्य आहे ते एकदम अचूक आणि परफेक्ट प्रमाणात घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात रेसिपी चुकणार नाही याची 100% गॅरंटी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नानकटाई बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी नॉर्मल टेम्परेचरचं तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये एक वाटी पिठी साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडं जास्त किंवा कमी तुमच्या आवडीनुसार करू शकता. साखर तुपामध्ये घातल्यानंतर त्याचा रंग पांढरा शुभ्र होईपर्यंत आणि हे मिश्रण एकदम फ्लफी होईपर्यंत किंवा क्रीमी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. मिश्रण फेटून झाल्यानंतर त्यामध्ये चवीसाठी चिमूटभर मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर 2 वाट्या मैदा घालायचा आहे. मैदा घेताना चाळून घ्यायचा आहे. मैदा घातल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे बेसन आणि 1 चमचा रवा घालायचा आहे. चवीसाठी वेलची पूड अर्धा चमचा घालायची आहे आणि हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर हाताने साहित्य पाणी न घालता मळून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे आपण जर साहित्य मिक्स करून घेतलं तर सर्व जिन्नस पिठाला चांगले लागले जातात आणि नानकटाई अगदी टेस्टी बनते. त्यानंतर हाताने पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर पेढ्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचे गोळे करून ताटामध्ये ठेवायचे आहेत. ताटामध्ये तुम्ही बटर पेपरसुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे बटर पेपर नाही, त्यामुळे मी ताटामध्ये तसेच गोळे ठेवलेले आहेत. गोळे ठेवताना थोडंसं अंतर 2 गोळ्यांमध्ये ठेवायचं आहे. गोळे एकदम चिकटून ठेवल्यास बेक होताना त्याची साईज वाढते आणि नानकटाई एकमेकाला चिकटू शकतात, म्हणून दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं अंतर राखूनच हे गोळे ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट कट करून घालायचे आहेत. नंतर दुसरीकडे कढई गॅसवरती ठेवायची आहे. एक 5 मिनिटे कढई प्रीहीट करून घ्यायची आहे.
कढई प्रीहीट झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्याच्यावरती एक स्टँड ठेवायचा आहे. स्टँड ठेवून त्याच्यावरती आपण जे गोळे तयार केलेले आहेत ते ताट त्या स्टँडवरती ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे ही बिस्किटं बेक करून घ्यायची आहेत. 15-20 मिनटानंतर त्याच्यावरचं झाकण काढून तुम्ही चेक करू शकता की बिस्किटं चांगल्या प्रकारे बेक झालेली आहेत का ते. जर झाली नसतील तर पुन्हा एक 5 मिनिटं झाकण ठेवून बिस्किटं बेक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली घरच्या घरी बनवलेली अगदी बेकरीसारखी Nankatai तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. ही नानकटाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Kolhapuri Style या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.